अवकाळी पावसाने मंगळवारी दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण खेड तालुक्याला जोरदार दणका दिला. चाकण परिसरात ढगफुटी सदृश पाऊस बरसला. चाकण लगतच्या वाड्या वस्त्या असलेल्या कुरुळी, मोई, निघोजे आणि लगतच्या गावांचा परिसर तसेच अनेक भागात वादळासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. काही भागात अक्षरशः ढगफुटी सदृश झालेल्या पावसानं महामार्गावर नद्या अवतरल्या आणि वाहतूक ठप्प झाली होती. रात्री उशिरापर्यंत मध्यम ते मुसळधार पाऊस चाकणसह अनेक भागात सुरूच होता. मंगळवारचा पाऊस जोराच्या वादळी वाऱ्यासह असल्यानं ठिकठिकाणी मोठे नुकसान झाल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या आहेत. दुपारी तीनच्या सुमारास आलेल्या वादळी पावसाने थैमान घातले. कुरुळीपासून चाकण आणि पुढे बाकीपर्यंत अनेक ठिकाणी पुणे नाशिक महामार्गाला नदीचे स्वरूप आले होते. या पाण्यातून वाहतूक सुरळीत होण्यास दोन ते तीन तास लागले. जोरदार वाऱ्यामुळे शहराचा वीजपुरवठा रात्री उशिरापर्यंत खंडित झाला. अनेक भागांमध्ये दुपारपासून वीज नसल्यानं नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागतो आहे. महावितरण कंपनीचे कर्मचारी वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. दुपारच्या सुमारास जोरदार वादळी वारे वाहत होते. या वाऱ्याच्या प्रचंड वेगामुळे आणि मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचले. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात आणि कांदा चाळीमध्ये पाणी शिरल्याची माहिती मिळत आहे. बाजरी आणि कांदा पिकांचे मोठे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. आळंदी व चऱ्होली भागात देखील अवकाळी पावसाने झोडपून काढल्याचे स्थानिक रहिवासी अरविंद तळेकर यांनी कळवले आहे. दरम्यान रात्री साडेआठच्या सुमारास पुन्हा अनेक भागात मुसळधार पावसाने हजेरी लावली. विजांच्या कडकडाटात आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह रात्री उशिरापर्यंत पावसाने या भागाला पुन्हा झोडपून काढले.
त्याला मागं चाललंय काय ते खरं?
हो हो रिवर्स चालली ती.
आपोआप चालली का?
आपोआप चालली बा ते पायानं टाकल्या ना.
धन्यवाद.